आपण पाहत आहात sangharsh yaan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. सांगली येथे Synodical Board of Social Services Kolhapur project वतीने जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात संपन्न. सशक्त महिला सशक्त समुदाय, एक कदम उन्नती की ओर या विषयावर सखोल मार्गदर्शन. सांगली येथे Synodical Board of Social Services Kolhapur project यांच्या वतीने जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात व थाटात संपन्न झाला. यावेळी लैंगिक समानता अभियानांतर्गत विविध विषयावर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. हा कार्यक्रम दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस ते आठ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत गाव पातळीवर महिला अधिकार कार्यशाळा घेण्यात आल्या. यावेळी महिला सन्मान, पोस्टर्स प्रदर्शन, रॅली, वॉल पेंटिंग इत्यादी कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्यात आले. यामध्ये नांद्रे, माळवाडी, कवठेपिराण, मजले, हलोंडी, हेरले इत्यादी गावात अभियानांतर्गत कार्यक्रम घेण्यात आले. तसेच सांगली येथे आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून अभियानांतर्गत सामाजिक, शैक्षणिक, पत्रकार, वकिली, अंगणवाडी सेविका, उत्कृष्ट वृत्तनिवेदिका, व्यावसायिक क्षेत्रातील महिला बचत गटे अशा विविध कर्तबगार महिलांचा सन्मान Synodical Board of Social Services Kolhapur project यांच्या वतीने करण्यात आला होता. यावेळी महिला अधिकार व कायदे, महिला उद्योग व अर्थसहाय्य, शासकीय योजना इत्यादी विषयांवर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास बालकल्याण समितीच्या अध्यक्षा श्रीमती निवेदिता ढाकणे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे अतुल नांद्रेकर, जिल्हा उद्योग केंद्राचे शिवाजी त्रिमुखे, डॉक्टर सुजाता बरगाले, ॲडव्होकेट तनुजा सदामते इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन व प्रास्ताविक तसेच सूत्रसंचालन सी एन आय व एस बी एस एसचे प्रकल्प समन्वयक येवसे पावळे यांनी उत्तम प्रकारे केले होते. या कार्यक्रमासाठी दलित समाज विकास परिषदेचे रवींद्र तिवडे, संतोष सदामते, सुनील कांबळे, मिलिंद कांबळे, विशाल सौंदडे, दयानंद कोठावळे, रणजित केंचे, सी एन आय व एस बी एस एसचे संग्राम चावरेकर, विद्या आवळे, विजया ऐतोडेकर, मिलन कामत, निलेश सावंत यांनी मोलाचे परिश्रम घेतले. यावेळी उपस्थित मान्यवर, दलित समाज विकास परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्येष्ठ मंडळी तसेच सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे चारशे ते पाचशे लाडक्या बहिणी जागतिक महिला दिनानिमित्त सहभागी झाल्या होत्या. या कार्यक्रमाचे योग्य व नेटके नियोजन केल्याबद्दल संस्थापक अध्यक्ष येवसे पावळे व त्यांच्या पत्नी विद्या आवळे यांचा सर्वांच्या वतीने यथोचित सत्कार समारंभ करण्यात आला व शेवटी आभार येवसे पावळे यांनी मानले. sangharsh yaan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.